Welcome to Rashmi's Rasoi. काकडीची किंवा मिक्स व्हेजची कोशिंबीर तर नेहमीच खात असतो, पण खास नॉनव्हेज लव्हरसाठी आज मी कर्दीची कोशिंबीर कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. सुक्या कर्दीची किंवा आंबाड्याची कोशिंबीर बनवण्यासाठी ही बघा अगदी ताजी अशी आपण ही सुकी कर्दी घेतली आहे. थोडी अशी लहान साईजचीच घ्यायची, म्हणजे लवकर भाजली जाते आणि खायला पण खूप छान लागते. ही करंदी मी अशी साफ करून घेतली आहे, हे बघा. नंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, एक टोमॅटो चिरून घेतलाय, कैरी घेतली आपल्या आवडीप्रमाणे, गाजर पण चिरून घेतलाय, कोथिंबीर यूज करणार आहोत, हिरवी मिरची घेतली आहे चिरून, अगदी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पूड, हाफ लेमन यूज करणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी ही कर्दी मी एका पाण्यातच धुवून घेणार आहे, कारण का कधी कधी खळ्यावर किंवा रोडच्या फुटपाथवर देखील ही करंदी किंवा जवळा सुकवला जातो, म्हणून जास्त भिजत नाही ठेवायची. लगेचच ही अशी पाण्यातनं काढून ह्या टोपलीत मी निथळून घेते. ही कर्दी अशी निथळून घेतली की ह्या नॅपकिनवर काढून घेऊया आणि थोडी आपण कोरडी करून घेऊया ह्याला पुसून. हे बघा, ही कर्दी अशी मी पुसून घेतली, सर्व पाणी हे बघा ह्या नॅपकिनला लागलंय. आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि ही कर्दी आपण भाजून घेणार आहोत. हा पॅन मी गॅसवर गरम करत ठेवलाय. अगदी दोन ड्रॉप तेलाने ह्या पॅनला आपण ग्रीस करून घ्यायचे. हे बघा, आता ही धुवून पुसलेली कर्दी आपण ॲड करूया आणि सुरुवातीला एक दोन मिनिटासाठी हाय फ्लेमवर ह्याला आपण भाजणार आहोत. हे बघा, दोन मिनिटं झालेत, हाय फ्लेमवर ह्याला आपण परतून घेतलेली. आता गॅसची फ्लेम आपण लो करणार आहोत आणि लो फ्लेमवर ह्याला छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. एक आठ ते दहा मिनिटासाठी ही कर्दी आपण व्यवस्थित भाजून घेतली. गॅसची फ्लेम मी हाय करते. हाय फ्लेमवर फक्त अर्धा मिनिटासाठी ह्याला व्यवस्थित आपण परतून घेऊया. तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल का ही कर्दी खूप क्रिस्पी झाली आहे. आता ह्या कर्दीला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. थोडी गार झाली की कोशिंबीर बनवायला सुरुवात करणार आहोत.
हे बघा, कर्दी आपली भाजलेली छान गार झाले. तुम्हाला आवाजावरनच कळत असेल का व्यवस्थित क्रिस्पी पण झाली, अगदी इझिली हाताने पण तुटते. आता आपण ह्याची कोशिंबीर बनवून घेणार आहोत. हा बोल घेतलाय, ह्यात आपण एक कांदा घेतलाय. कांदा टोमॅटो आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. नंतर टोमॅटो घेतलाय. टोमॅटोच्या मी बिया काढून घेतल्यात, म्हणजे त्याला जास्त पाणी राहणार नाही म्हणून. आता ह्यात आपण कैरी ॲड करणार आहोत, हिरवी मिरची, गाजर. आता ही कर्दी ॲड करूया. कर्दी ॲड केल्यानंतर ही काश्मीरी मिरची पावडर आहे, अगदी अर्धा चमचाच घेतली आहे टेस्टसाठी. काळी मिरी पूड, थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. हाफ लेमन स्क्वीज करून घेऊया ह्याच्यावर. लिंब तुम्ही आवर्जून टाका, कारण का लिंबानी छान टेस्ट येते. चवीप्रमाणे मीठ. मगाशी मी तुम्हाला सुरुवातीला पुदिना दाखवायला विसरलेली, म्हणून अगदी झाडाचा हा फ्रेश पुदिना काढून आणलाय. हा थोडासा हाताने असा क्रश करून घ्यायचा आहे. पुदिनानी पण खूप छान फ्लेवर येते, तो ॲड केलाय आपण ह्यात. आता ह्या सर्व वस्तू व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपली ही कर्दीची कोशिंबीर रेडी झाली आहे. आता एका सर्विंग बोलमध्ये मी सर्व करून घेते. सुंदर आणि वेगळी तोंडी लावण्याकरता तयार झालेली ही कर्दीची कोशिंबीर आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. वेगळी अशी ही नॉनव्हेज लवर्ससाठी बनवलेली कर्दीच्या कोशिंबीरची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी ही कोशिंबीर घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही कोशिंबीर कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेली ह्या कर्दीच्या कोशिंबीरचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.